तर मित्रांनो, आम्ही आलेलो आता बालाजीला. तर आता बघा, इकडल्या साईडला सगळं पाऊस वगैरे चालू आहे आणि आता अंशूला घेतले आम्ही, छत्री पण आणली होती.
ती अजून वेगळी फिलिंग असते बरं का.
अजून भारी वाटलं असतं, थोडंसं वेगळं वाटलं असतं, एकदम छान वाटलं असतं. काहीतरी माझ्यासाठी केलं त्यामुळं भारी वाटलं असतं.
ते लवकर खराब होणार, ते आजच्या आज खायच्या कामाचे आहेत ते. बाळा, अजून काय घ्यायचंय का खुशी?
नको.
पिल्लू, ते नको, ते नको, ते अजिबात नाही, ते खात नाही तू. ऍपल घेतले, पेरू घे आता, पेरू पेरू घे. ते ते पण खात नाही बाळा तू, बरं का. चला, आटपा पटकन. आज वातावरण खरंच खूप चांगलं आहे. आज कसलाच पाऊस नाही. हे बघा, इथे आम्ही याच्या अगोदर पाऊस पडलेला आहे बघा. आम्हाला तर काय पाऊस लागलेलाच नाहीये बघा अजून. आता आम्ही सासवडमध्ये आहे बघा मित्रांनो. इकडं थोडं चिवला आमच्या ऍपल ते खायचे होते, पेरू ऍपल, त्यासाठी आणू. पडल ते, पडल, थांब. पेरू घेण्यासाठी थांबलो, ऍपल घेण्यासाठी थांबलेलो आहे बघा. फायनली मित्रांनो, आम्ही नारायणपूरमध्ये पोहोचलेलो आहे बघा जवळपास. तर मित्रांनो, इकडलं तुम्ही लोकेशन पाहू शकता, कसलं वातावरण झालेलं. का झाली किरण सर अलीकडला?
आणि हा पुरंदर आहे सगळा.
पुरंदर?
आलेला आहे ना.
हा.
पुरंदर आहे.
सांगा बरं का, माहित नाही मित्रांनो. हे बघा, ह्या साईडला ना समोरच्या.
बोर्ड बोर्ड घ्या.
हा, हे बोर्ड इकडे बघा, दिसतंय. चला, पुरंदरला इथनं रस्ता आहे जायला मित्रांनो, पण आमचं तिकडे काय जाणं होणार नाहीये शक्यतो, कारण तिकडलं वातावरण दिसत असेल तुम्हाला, पूर्ण ढगाळ वातावरण झालेलं आहे. हा, घेतला घेतला, चला.
आपण गेलतो का हो?
जर लवकर येणं झालं असतं मित्रांनो, नक्कीच पुरंदर किल्ल्यावर पण गेला असतो. पण आता आम्ही जातोय बालाजीला. लवकरच बघू, उद्या किंवा परवा दिवशी, 2-3 दिवसामध्ये हा प्लॅन पण करूया आम्ही.
सगळं डोंगरच दिसत नाही.
कसला भयानक सीन आहे राव ह्यो. खरंच खूप म्हणजे खूप असा बघण्यासारखा आहे बरं का. सध्या आम्ही कोणत्या घाटात हो किरण सर?
नारायणपूर घाट.
नारायणपूरचा हा घाट आहे बघा. सध्या त्या घाटात आहोत. हे बघा, वर दिसत असेल तुम्हाला. तुमचा मोबाईल इकडे. शेवटी बालाजी मंदिरापाशी आलेलो आहे बघा. हे दिसत असेल तुम्हाला बोर्ड. आता बालाजी मंदिराकडे एंट्री आहे. आणि मित्रांनो, एवढी धरून बसा, धरून बसा सगळेजण. सध्या भुरभुर भुरभुर पाऊस चालू आहे बघा. एवढं भारी धुकं पडलेलं आहे ना, एवढा भारी सीन आहे मित्रांनो, इथून जायचंच मन होत नाही बघा सध्या तरी. तर चला, आता जाऊया आपण बालाजी मंदिराकडे दर्शनासाठी. दीदी, झोपू नको, समोर बघ ना बाळा. बघ आपण कुठं आलोय हो. ए पिल्लू, खुशी, हे बघा, खुशी तर झोपलेलीच आमची. अन्नू, कसं वाटतंय तुला आज इकडे येऊन?
मस्त, एकदम भारी वाटतं.
एकदम भारी वाटतंय ना? ए, धरून बस बाळा, बाळा धरून बस, एकदम धरून बस. हा, चिवडी बघा आमच्या, बघा कशी झोपीला आले बघा. झोपच सुधरे ना तिला आज, आहे का नाही? नाही, झोपू नको बाळा. इथं मस्त दर्शन वगैरे घ्यायचे बरं का आता. हा, चिवडी आमची ती चिवडी. चला, आता पार्किंगला गाडी लावूया.
इथं उतरणार की मी गाडी लावून येऊ?
आज सध्या नको ग, तिला खेळायचं हे पाळणा. इकडे बघा, लागली ती पाळणा खेळा मागं. इथं मित्रांनो, थोडी भुरभुर चालू झालेली आहे बघा. हे दिसत असेल तुम्हाला.
नाही चला आधी काय करू, दर्शन करून येऊ चला. तर हे बघा मित्रांनो, तिला ए छत्री मध्ये थांबा सोबत चल. आहे आधी दर्शन करून येऊ बाळा.
तर मित्रांनो आम्ही आलेलो आता बालाजीला. तर आता बघा इकडल्या साईडला सगळं पाऊस वगैरे चालू आहे आणि आता अंशूला घेतले आम्ही छत्री पण आणली होती घरनं, तर छत्रीमध्ये घेतले. तो बघा कसा करायला लागलाय, छत्री नुसते ही करायला लागलाय.
रेनकोट पण आणलेला आहे, पण रेनकोट गाडीमध्ये आता.
हा पण आता कसं म्हणलं इथल्या इथं थोडीशी भुरभुर चालू आहे, जास्त पाऊस पण नाही, त्यामुळं म्हणलं की जाऊ द्या, नको घ्यायचे, तर छत्रीच घेतलेली. आणि मंदिर पण इथं आलेलं आहे.
दीदी तू भेटशील माझ्यासोबत चल.
बघा आमच्या चिवणी बघा स्वेटर घातलेलं आहे आणि चलती कशी पुढं पुढं.
अनुष्का आणि मी मित्रांनो फर्स्ट टाइम या जागेवर आलेलो आहे. या आधी या स्पॉटला आम्ही आलेलो नाहीये बघा.
तर बघा तुम्हाला दाखवते पुढचा नजारा कसा मस्त आहे. आता आम्ही चाललो मंदिरामध्ये. तर मंदिरामध्ये गेल्यावर पण बहुतेक मंदिरामध्ये मोबाईल वगैरे
आणि एवढ्या पावसामध्ये पण इथं भरपूर सारी गर्दी आहे बघा. बॅक कॅमेरा चालू करून दाखवा एकदा अनुष्का, बॅक कॅमेरा कट कर दे. हा ए पडशील.
<laughs> तर बघा आम्ही चाललेलो आता आणि हे सगळेजण असं कमन नाही घातले कारण का हा सतवतो पुन्हा सगळे आणले, आम्ही सगळे तयारीतच आलेलो आहोत.
रेनकोट घालायला पाहिजे होतं. दोन रेनकोट आहेत, दोन, एक तू घातला एक मी घेतला.
तर बघा कसं मस्त वाटतंय.
खुशी माझ्यासोबत चल.
आमच्या चिवलाच नव्हता भेटला म्हणून चिवला ही स्वेटर आणलं होतं आम्ही. हे अंशूला पण भेटलं नव्हतं म्हणून त्याला पण हे स्वेटर आणलं होतं.
जर्किंग आणलंय, जर्किंग.
एक छत्री घेतली होती सोबत. तर बघा कसं मस्त वाटतंय. पण पाऊस नव्हता दिवसभर, आमचं पाऊस नव्हता दिवसभर, त्यामुळे आमचे सगळे दर्शन चांगले झाले. आम्ही गणपतीचं पण दर्शन घेतलं, पांडुरंगाच्या पण मूर्तीपाशी गेलतो.
जाऊ द्या, अनुष्काचा हाच बर्थडे खूप भारी झाल्यासारखा वाटतोय ह्या वेळेचा. बर्थडे दिवशी जर आला असता ना की अजून वेगळी फिलिंग असते बरं का.
अजून भारी वाटलं असतं, थोडंसं वेगळं वाटलं असतं, एकदम छान वाटलं असतं. काहीतरी माझ्यासाठी केलं त्यामुळं भारी वाटलं असतं. पण जाऊ द्या, आत्ता का होईना केलं, छान वाटतंय मला. तर चला आता आम्ही चाललोत मंदिरामध्ये. तर बघा कसं मस्त वाटायला, भुरभुर भुरभुर पाऊस यायला, आमचं स्वागत कर.
चला आता पुढे गेल्यानंतर परत तुम्हाला दाखवतो आम्ही. भयानक असा पाऊस चालू झालेला आहे बघा आता. हा लय मजा निघायच्या मार्गात दिसेल का पावसामध्ये आज.
हो डोकं दुखतोय असल्या वातावरणात.
काय नाही राव, थोडं सहन कर, टेन्शन करू नको, गोळी बिळी खा जरा. कारण की मित्रांनो कसं माहितीये का, आता झालेला पाऊस चालू इकडे भयानक तुम्हाला दिसत असेल इकडे बघा, ते एकदम जोरात असा पाऊस चालू झालेला आहे. आणि त्याच्यानंतर आम्हाला आता मंदिरात दर्शनासाठी जायचंय. पण घोळा असा होणार आहे काय माहितीये का, आम्हाला मध्ये मोबाईल घेऊन जायला एंट्री नाहीये, त्यामुळे बाहेरच आम्हाला मोबाईल जमा करावे लागतील लॉकरमध्ये. चला द्यायचे मोबाईल. हा चला तर मित्रांनो चला मोबाईल जमा करतो आणि परत तुम्हाला लगेच भेटतो मी. आता दर्शन करून येतो पहिले, तर नंतर भेटू आपण. द्यायचे मोबाईल, चला देऊन टाका. म्हणजे तो हे घ्या मागचा साईड. हा इकडे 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 इकडे.
बस बस. फायनली मित्रांनो दर्शन झालेले आहेत बालाजी. खरंच खूप भारी असे दर्शन झाले. कारण कसं झालं माहिती का, ज्यावेळेस आम्ही आलो होतो ना त्यावेळेस एवढा पाऊस चालू होता मित्रांनो, त्यामुळे गर्दी काहीच नव्हती, काहीच म्हणजे काहीच नाही. आता हे बघा गर्दी थोडी थोडी वाढायला लागली. इकडे झाली माझ्या साईडला, मागच्या साईडला दिसत असेल तुम्हाला थोडीफार गर्दी वगैरे चालू झाली, कारण पाऊस थांबल्यामुळे सगळेजण येत आहे आता दर्शनासाठी. चला आता मित्र कंपनी पण आलाय माझ्या गावात, पण एक जण माझ्या समोरच आहे. कोण? चला तर बघा भरपूर मस्त असं दर्शन झालेलं आहे बघा. चला तर काय आता दर्शन वगैरे एकदम मस्त झालेले आहे. पण आता काय करावं लागेल माहिती आहे का, थोडीफार पेटपूजा करावं लागणार आहे. कारण की मित्रांनो एवढे भूक लागलेली आहे सध्या, खूप म्हणजे खूप भूक लागलेली आहे बघा. आणि कसं झालंय, हिला झालेलं पित्त बघा, आणि त्याच्यामध्ये कसं झालं वातावरण गारवटलेलं आहे,
माझं तर डोकं दुखायला त्या भुकेच्या. आणि माझं कसं आहे माहिती का, जेवण केलं तर माझं डोकं दुखत नाही. मला जेवण केलं ना मी
हिला फुल जेवायला लागत आहे. आता राहिलं फक्त चप्पल वगैरे घ्यायचे मित्रांनो. कॅमेरा तर काय मधण्यात आला नाही, मध्ये एवढी भारी फिलिंग होती. कारण की मित्रांनो कसं माहिती का, तिरुपती बालाजी सारखंच असं सेम फील झालं.
इतकं भारी होता नजारा, मधला नजारा ना आम्हीच बघितला.
आणि फर्स्ट टाइम आल्यामुळे कसं थोडंफार वेगळंच राहतं बरं का. आम्ही पहिल्यांदाच आलेलो, याच्या अगोदर कधीच आलेलो नाही, काय नाही आम्ही.
अहो पण ऐका ना, आपण व्हिडिओ नव्हतं ना घेत, इतकं मन लावून सगळं मंदिरातलं निरीक्षण करून सगळं बघितलं, इतकं भारी वाटलं.
नाही ते पण बरोबर आहे बरं का, प्रत्येक गोष्ट आम्ही निरीक्षण करून बघितली. आणि ज्यावेळेस आमचा कॅमेरा चालू असतो ना,
पण असं वाटत होतं सगळ्यांसोबत शेअर करायचं होतं आम्हाला मंदिरातलं, पण काय कॅमेरा घेऊन जाता येत नव्हता, व्हिडिओ वगैरे काय नव्हते.
नाही मध्ये कॅमेराला एंट्री नव्हती, कारण की असं कॅमेराला नेऊ देत नाहीये.
हा जाऊ द्या आता.
पण नाही खरं सांगतो बरं का, ज्यावेळेस मोबाईल नसतो ना त्यावेळेस प्रत्येक गोष्ट आपण मन लावून माणूस बघतं.
तर खरंच मस्तपैकी वाटलं बालाजीला गेल्यासारखंच वाटलं.
तसंच अनुष्काने मी आमच्या पिल्लूला बरोबर आम्ही दर्शन वगैरे घडवले हो. हे तर आमचा बघतच होता.
चल बाळा.
चला आता लागलेली भूक बघा, आता चप्पल स्टँडवर जाऊन चप्पल वगैरे घेतो, त्यानंतर जेवण वगैरे करूया, थोडंफार खाऊया. आणि त्यानंतर मित्रांनो डायरेक्ट घरी जायचंय. जर थांबलोच नाही, बघूया दत्त मंदिर आहे इथे, जाता जाता तिथे दत्त मंदिरामध्ये दत्तांचं दर्शन घ्यायचं आणि त्याच्यानंतर परत घरी जायचं. हे चला आधी चप्पल घेऊया आपण. हा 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 बाळा इकडे बघ. हा काय म्हणजे खायचं ना आपल्याला, चप्पल घेऊन आधी चल ना, खाऊ पण चहा वगैरे काय घ्यायचं काय घ्यायचं ते घे. चला काय झालं, माझा फोन कुठे आहे? घेतले का 500?
किती घेतले?
पडची ना अनुष्का. अय मागे कुठं चालली तिकडं? <clears throat> तर बघा अशा प्रकारे आमचे दर्शन वगैरे झालेत. आता आम्ही गाडीमध्ये येऊन बसलो मित्रांनो. हे पार्सल इकडे वडापाव घेऊन आलेले, आता आधी खावा लागेल. इकडे बघा किती भूक लागलेली आहे, दिसत असेल तुम्हाला इकडं.
पुढे आणलाय.
ती पुढे आणलेला आहे आज.
लय दम काढला आज. सांगत होती चार चपात्या जास्त खा, पण तुम्ही ऐकलं नाही.
खाली काय मी मुद्दामून खाल्लं नाही, मला माहिती आहे पित्त झाला ना मग लय भयानक परेशान निघाल गाडीमध्ये माझी, म्हणून काय खाल्लं नाही बघा.
ते उलटी कोण नाही खाल्लं त्यांनी.
हो किरण सर घ्या करा चालू वडापाव खायला, गाडीत बसूनच खा, नंतर गाडी चालू करू आपण.
हम्म.
तर चला आधी खाऊन घेतो, परत इथनं निघायचं मित्रांनो. बघू आता डायरेक्ट घरी आता. हो
बस झालं आता, आता लय डोकं
डायरेक्ट घरी.
<laughs>
आता लय लोड झालाय.
वरी गेलं माझं.
सकाळपासून फिरतोय आणि बालाजीमध्ये आल्यानंतर पाऊस लागला मित्रांनो, बाकी दुसरीकडे कुठेच पाऊस लागला नाही बघा आम्हाला. तर चला आधी खाऊन घेतो.